डेली तुमचं दूध किती जातं?
आपलं दूध एका टायमाला 80 लिटर जातं.
80 लिटर दूध जातं, म्हणजे एक टायमाचा 80 लिटर.
हा, दोन्ही टायमाचे 160 लिटर जातं, कमी जास्त होतं.
160. ह्या गाया किती आहेत?
तर सगळ्या गाय ह्या 18 आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा सुंदर ठिकाणी आलेलो आहोत की खूप सुंदर असं गायांना सांभाळलं जातं इथं खूप टेक्निकली. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत निखिल भैया यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. कशा प्रकारे इथे गाया सांभाळल्या जातात, कशा प्रकारे हे चारा दिला जातो की त्यामुळे गाया ज्या आहेत खूप सुंदर अशा ठणठणीत दिसत आहेत. तर आता निखिल भैया आपण ह्यांना विचारणार आहोत की हे गायांना कशा प्रकारे तुम्ही चारा ती वगैरे टाकता आणि कशा प्रकारे तुमचा दिनचार असतो विचारणार आहोत. तरी निखिल भैया, तुमचं नाव काय?
निखिल एमपुरे माझं नाव आहे.
ओके. तरी आता तुम्ही शेण काढत आहात वाटतंय.
हो.
दररोज तुम्हीच काढता काय शेण?
नाही नाही, कामगार असतोय, कामगार सुट्टी गेला त्याच्यामुळे मला काढावं लागतं.
असं आहे का? ह्या गाया किती आहेत?
तर सगळ्या गाय ह्या 18 आहेत.
18 गाया अशा आहेत तिथे. तरी ह्या गायांसाठी किती कामगार लागतात?
ह्या गायासाठी तिघ जण, 5 जण.
तिघंजणं आहेत का?
हो.
ओके. तरी निखिल भैया, तुम्ही ह्याला गायांना खाण्यासाठी काय टाकता?
खाण्यासाठी हत्ती घास, ऊस, ऊसाची कुट्टी.
हा का?
कुट्टी करून टाकतो ना. दोन दोन टाइम टाकायचं, दुपारी आणि संध्याकाळी.
ओके.
सकाळी सकाळी बी 7 वाजायच्या आधी टाकतो तो.
सकाळी किती वाजता टाकता आणि संध्याकाळी?
संध्याकाळी संध्याकाळी नाही जास्त टाकी, 3 वाजता टाकतो दुपारी.
3 वाजता, म्हणजे दुपारीच टाकता का?
हां, दुपारी.
सकाळी लवकर आणि दुपारी नंतर 3-4च्या दरम्यान.
हां. तर तुम्हाला दाखवतो मी हे कसं सांभाळतो.
तर निखिल भैया दाखवत आहेत कशा प्रकारे इथे गोठा आहे गायांचा.
तर हे बघा, हे गायासाठी मोकळं सोडण्यासाठी दुपारी आणि संध्याकाळी पण सोडतो दाराच्या नंतर.
हे कशासाठी नेमकं मोकळं कशामुळं सोडायचं?
हे मोकळं म्हणजे त्यांचा व्यायाम बी झाला पाहिजे, व्यायाम झाला दूध देतात.
तर इथे काय आहे, गायांसाठी पाणी आहे का?
हे गायासाठी पाणी पाजायला गायाला मनाने येऊन प्यायतात सोडलं की पाजायचे.
आणि इथे तुम्ही नळ बसवलाय वाटतंय, हा नळ कुठून आलेला आहे?
आणि इथं आपल्या साईडलाच एक
पाणी कुठून येतंय?
ते पाणी इथं साईडला बोरचं पाणी हौदात पडतं, हौदातून येतं इकडं जनावराला.
ओके. तर पाण्याची खूप सुंदर अशी सोय तुम्ही केलेली आहे.
हो, पाण्याची काय सगळी सोयी खाण्यापिण्याची जनावरांची.
आता हे जे शेण इथं पडलेलं आहे गायांचं, हे कसं उचलायचं आता?
हा, हे ट्रॅक्टरद्वारे आपण ढकलून देतो लेवलच्या.
हा, तिथे ट्रॅक्टर आहे वाटतंय, त्या ट्रॅक्टरने उचलता तुम्ही.
हा.
तरी इथं कोण झोपलेलं आहे? तुमचं टॉमी आहे का? म्हणजे तुम्हाला प्राण्यांबद्दल खूप आवड आहे वाटतं.
गायांना चारा म्हणजे कसा टाकता, कुटी करून टाकता का?
हा, कुट्टी आहे तिथं, कुट्टी करून टाकतो का.
ते तुम्ही तिथे बघू शकता मित्रांनो की तिथं कुटी मशीन आहे. आपण आता तिथे जाणारच आहोत.
आणि बघणार आहोत कशा प्रकारे हे कुटी करतात. डेली तुम्हाला किती कडबा लागतो?
डेली 20 पेंड्या लागतात मोठ्याल्या.
डेली सकाळ संध्याकाळ कुठे एकच टाईम करीत असताना?
हा हा, एकच टाईम सकाळी करायची, लाईटीच्या प्रमाणे करायची.
ओके.
संध्याकाळी असते तर संध्याकाळी, नाही तर दिवसा. हो.
आणि तरी तुमचं सिक्रेट सांगा आम्हाला की गाय इतक्या तंदुरुस्त कशा दिसत आहेत?
तंदुरुस्त म्हणजे त्यांना ते 2 टाईम खायला आहे मस्तपैकी पेंड वगैरे.
पेंड पण देता का?
हा, पेंड, सुग्रास, पशु आहार सुग्रास द्यायचे त्यांना, पेंड आपलं सरकी.
कोणती पेंड देता दाखवता का आम्हाला? तर इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पेंड आहे. तरी साधारणपणे पेंड कशा प्रकारे टाकता तुम्ही?
साधारणपणे म्हणजे जनावराला 2-2 मग
दोन दोन. एक पेंड किती दिवस जाते?
एक पोतं एका टायमालाच जातं ते, म्हणजे एका दिवसात एक पोतं जातं सुग्रासचं.
सुग्रासचं एका दिवसात एक पोतं जातं.
हां
ओके, म्हणजे डेली एक पोतं तुम्हाला लागतं.
हां, डेली एक पोतं लागतं सुग्रासचं.
आणि दुधाचा सध्या भाव काय आहे?
दुधाचा भाव कमी जास्त होतो, 20, 28, 29.
सध्या तरी किती? 28 रुपये.
हो.
28 रुपये लिटर सध्या दुधाचा भाव आहे. तरी डेली तुमचं दूध किती जातं?
आपलं दूध एका टायमाला 80 लिटर जातं.
80 लिटर दूध जातं, म्हणजे एक टायमाचा 80 लिटर.
हा, दोन्ही टायमाचे 160 लिटर जातं, कमी जास्त होतं जनावरांच्या खाण्यापिण्या.
160 म्हणजे 140च्या पुढंच जातं समजा.
हा, 150च्या पुढे चला.
150च्या पुढं जातं तुमचं दूध डेलीचं.
हो.
महिन्याचे किती रुपये येतात?
महिन्याचं काढलं तर लाख रुपये, 1.5 लाख रुपये पेमेंट होतं आठवड्यात.
म्हणजे खर्च ते जाऊन शिल्लक राहतात का?
खर्च हे सगळं जाऊन 60-70 हजार रुपये राहतात खाली.
60-70 हजार.
हो.
ओके. तरी आता आपण बघूया की तुम्ही कुटी कशा प्रकारे करता. तरी आता कुटीकडे आपण जाऊया.
कुठे कुठे दाखवतो ना तुम्हाला लगेच.
तरी ते तुम्ही आम्हाला दिसलेलं आहे, काय आहे?
हे मुरगास आहे, जनावरांसाठी मुरगास बनवलेला आहे.
मुरघास.
हा,
म्हणजे काय असते?
हे जनावराला <clears throat> कडबा कुट्टी बनव.
ओके, इथं ओपन केलेलं आहे, आपण बघू शकता की मुरघास आहे.
हे बघा, मुरगास आहे.
आणि हे पण कुटीसोबत मिक्स करून टाकायचं का?
हा, कुट्टीसोबत मिक्स करून गाय खाते, त्यांनी दूध वाढत आहे फक्त.
ओके.
दुधावर चांगलं.
तुमच्याकडे बैल पण आहेत वाटतंय.
हा, बैल सगळं आहे, जे नाही ते आहे.
तरी अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथं कुटी मशीन आहे. आणि इथं कुटी शिल्लक राहिली वाटतं, ही रात्री टाकायची का
हा हा, दुपारी 3 वाजता टाकायची कुट्टी एवढी.
एवढी?
एवढी कुट्टी सगळ्या गायला पुरते.
तरी बघू शकता तुम्ही एवढी कुटी सगळ्या गायला पुरती. आणि ह्याच्या डबलच कुटी करावं लागते डेली. डेली करता ना?
हा, डेली डेली, हा, करावंच लागते.
डेली कुटी एवढी. तरी खूप सुंदर अशा प्रकारे इथे गायी सांभाळली जातात, तरी तुम्ही बघू शकता. आणि तुमच्या इकडं लाईट जाते का तसं म्हणजे?
हा, लाईटीचं असतंय, रानात असल्यामुळे लाईट जाते, पण जनरेटर आहे ना, जनरेटरने काही अडचण येत नाही.
ओके, तरी स्पेशल तुम्ही बघू शकता तिथं जनरेटर ठेवलेला आहे, लाईट गेली तरी म्हणजे जनावरांना काही खाण्याची अडचण येऊ नये म्हणून.
हो, पाणी वगैरे.
एक वाड्या टाईप आहे वाडा, आणि ते आतमध्ये गाया आहेत.
आणि हे जे तुम्ही शेण काढता, हे शेण विकता का कुठं शेतात टाकता?
नाही नाही, आपल्या शेतात टाकतो. शेतात चांगलं असतं शेण टाकलं त्याच्यामुळे शेतात टाकतो.
ओके. म्हणजे गायापासून खूप सारा उपयोग होतोय चांगला.
हा, उपयोग होतो, शेणाचा उपयोग होतो, सगळा उपयोग होतो दुधाचा.
आणि त्यांनी उत्पन्न पण चांगलं निघत असेल शेणखत टाकल्यामुळं.
हो, उत्पन्न एक नंबर उत्पन्न निघालं, काय भारी उत्पन्न निघालं.
आणि तरी शेतात काय आहे तुमच्याकडे आत्ता?
शेतात टमाटे वगैरे आहेत, टमाटे, अद्रक,
टोमॅटो. ओके.
ऊस आहे.
माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तरी तुम्ही पण अशा प्रकारे हे गायांचा व्यवसाय फॉलो करू शकता. ह्या व्हिडिओला बघून खूप सुंदर प्रकारे इथे गायांचा दुधाचा व्यवसाय केला जातो, तुम्ही पण करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.